नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन सिक्स्टी फाय. त्याच्यासाठी मी चिकन घेतलेलं आहे बोनलेस, हा एक लेग पीस घेतलेला आहे अर्धा आणि सगळं बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आता ह्याच्यासाठी साहित्य, इथे कसुरी मेथी, थोडासा कलर घेतलेला आहे टोमॅटो असा रेड कलर, खाण्याचा सोडा आणि ओवा. इकडे गरम मसाला, मीठ, मिरची पावडर आणि हळद. हळद अगदी थोडीशी घेतलेली, कढीपत्ता, कॉर्नफ्लॉवर एक चमचा आणि हे तांदळाचं पीठ आहे ते एक चमचा, आलं लसूणची पेस्ट आणि एक अंड. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. सर्व मसाले ते लावून घ्यायचे. आता हे सर्व मी लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण झाकते आणि एक एक तासभर हे असंच मुरवत ठेवते. एक तासभर मी असंच मुरवत ठेवलं होतं. आता याच्यामध्ये थोडं तेल ओतून घेते, एक चमचाभर. आता हे सर्व मिक्स करून घेते तेलातनं. आता कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता हे पीस टाकून घेते. जास्त पण नाही गरम करायचं, मध्यम गरम असावं. आता एक एक पीस मी टाकून घेते. जेवढं कढईमध्ये बसतंय तेवढं मी टाकून घेते. आता आता हे मध्यम गॅसवरती तळून घेऊया. बारीक गॅसवरती मी एक सात ते आठ मिनटं भाजून घेतले. आता मी गॅस मोठा करते, मग मोठ्या गॅसवरती दोन मिनटांनी भाजून घेते, म्हणजे असं कुरकुरीतपणा येईल.
आता तळून झालेलं आहे, मी काढून घेते. टिश्यू पेपरवरती. आता अशाच प्रकारे हे सर्व मी तळून घेते. अशा प्रकारे आपलं सिक्स्टी फाय तयार. सर्व तळून झालं आहे, अगदी कुरकुरीत आणि आतून पण असं सॉफ्ट असं झालेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.